लसूण घेतला.
हां.
मिरची घेतली.
मिरची.
त्या कांदा.
कांदा.
ते
कोथिंबीर.
जिरं.
जिरं.
ओवा.
ओवा.
आणि मीठ.
आणि मीठ.
हळद राहिली ही मिरची.
आता इथं हळद घेतली ना?
हळद त्यात टाकायची पिठात.
हां, आता ह्यात काय काय घेतलंय पिठात?
ती बेसन पीठ, ज्वारीचं पीठ आणि कणिक गव्हाची. आणि ही आता मिरची, ही लसूण बारीक करायची.
बारीक करून घ्यायचं ना?
हा, जिरं जिरं ओवा त्यात टाकून त्यात मिसका करून बारीक करायचा. मळताना घालायचं.
हम्म, हम्म.
हळद.
हे ओवा.
ही ओवा, ती जिरं टाकलं. ही ओवा. आणि ती बारीक करायचं मीठ घालून. आणि कोथमीर, कांदा चिरून त्यात मळायचं.
हम्म, हम्म.
मीठ टाकायचं त्यात.
आता ह्यात मीठ टाक, टाक तुझ्या हाताने मीठ. हां.
मीठ टाकाय, जिरे ओवा टाकला.
चवीप्रमाणे टाकायचं मीठ.
मिरची टाकली, लसूण टाकला.
आता बारीक करून घ्यायचं ना?
बारीक करायचं.
ह्यात काय काय घेतलं का?
ह्यात गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ.
ज्वारीचं, हां.
आणि ही जिरी आणि ओवा, मिरची, लसूण ही बारीक केलाय. ही त्यात घालायचं. आणि पुन्हा कांदा, कोथिंबीर आणि हळद घालून मिक्स करून मळायचं.
हळद टाकायची. पहिलं असंच खायचं मी, हा?
हा, असंच करायचं. आम्हाला असंच चव देतं मग ते.
काय कायला माहीत नाही काय काय होय.
काय काय
तुम्ही पहिलं ज्वारीचं हे टाकत होते ना?
काय साधी चटणी टाकूनच करतात लोक.
हां.
असं आहे, वेगळं वेगळं करून तर चव देतं.
करून बघा, खाऊन बघा.
हा.
आजीच्या हातची आमच्या धपाटी.
लसूण जिऱ्याने चव देते.
पहिले असलेच खायचे आहे का नाही का?
अगं, दिवाळी आल्यावर आम्ही असलं पायली पायली दोन दोन पायल्या दळायचं.
हा ना.
आणि त्याची धपाटी करायची आणि खायची.
हां. थोडं थोडं मळायचं नाही?
थोडं थोडं टाकून मळायचं, मग चांगलं मिसका होतं.
पहिलं दिवाळीला पाहुण्यांना हेच करायचं हा तुम्ही?
असलंच होतं, हेच लोक जास्त खायची.
हा ना.
कोंडगोळी धपाटी म्हणायची ह्याला.
हां.
ज्वारीचा भरडा बी घालतात ना का नाही?
नाही, ती कन्या करतात.
हा हा ते
कन्या लई गोड लागायची अगं.
हा ना, पहिल्या. आता कायला माहीत नसेल.
आता नुसतंच तांदळाचा भात आणि गरा वैरत्यात.
हा.
गरा नव्हता आम्ही करीत, गहू भरडायचो. आणि मग ती गव्हाच्या गऱ्यावानी कन्या करून खायचो, गुळ घालून.
गूळ घालून.
मीठ घालून. ते असलं नव्हतं बनवीत आम्ही गऱ्या गऱ्यावानी गरा.
डोसन इडल्यान.
ते खायचं. शेतगहू व जोडगहू भराटल्यावर काय तिची कन्या व्हायच्या. जोडगव्हाशिवाय नव्हतं खायला आम्ही.
चांगलं मळून घ्यायचं आता हे एकजीव करून. गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ घ्यायचं. जिरी, लसूण, कोथिंबीर, ओवा आणि कांदा बारीक चिरून. साधी आणि सोपी पद्धत. लय अवघड म्हणजे काय नाही.
काय नाही.
आपल्या घरात सगळं असतं.
आणि खायला चव देत.
आणि खायला चव देतं.
हे खायला भारी लागतं.
गरम गरम खायची.
खायचं.
दही आणि धपाटं. मस्तपैकी मडक्यातलं दही.
लई गोड लागतं.
आणि धपाटी.
किती बी खावं वाटतं.
हा, बघा आमच्या आजीच्या हाती धपाटी करून बघा.
खाऊन बघा.
खाऊन बघा, मग सांगा कमेंट करून कशी बनवत आमच्या अक्काने. म्हणजे मस्त असा घट्ट गोळा मळायचा ना. बघा आमच्या आजीने बघा गोळा मळलाय मस्तपैकी. आता पहिले पाहुण्यांना असंच होतं धपाटी.
किती बी खायची.
आम्ही खाल्ले तर आमच्या आजीच्या आजी लय छान करते आमची आजी. म्हणून म्हणलं तुम्हाला पण दाखवा, आहे का नाही? बघा कसा मळा घट्ट गोळा.
धपाटं कसं होतंय.
खाऊन बघा, आहे का नाही?
पुन्हा हात लावून नको, गरम झालाय पुरण.
आता तवा ठेवलाय ना आता तापा इथं.
उलटा नाही.
आता हे थापून झाले हं. असं इथं पाणी घ्यायचं.
असं पाणी घ्यायचं, असं उंडा करायचा, मऊ करायचा.
असं कॉटनचा कपडा घ्यायचा ना.
कसला बी जमतो त्याला, काय नाही.
हा ना.
असं असं करायचं उंडा आणि असं थापायचं.
बघा थापले मस्त गोल गरगरीत धपाट.
चवीला बघा.
बघा चवीला सांगा आमच्या आजीने कसं बनवले ते बघा आता. तुम्ही पण करून नक्की बघा. हे आमच्या आजीने असं खाल्लंय म्हणून आमच्या आजी स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
बघा चव आल्यावर सांगा कशी चव येते तोंडाला बघा आणि खावं वाटत.
बघा कसं मस्त थापलं आहे का. अशी होलं पाडायची ना मध्ये. हां, थोडं तेल लावायचं. कसं झालंय बघा धपाटं, चमचमीत झणझणीत.
बघा कसं भाजलंय, कसं पिवळं जरत उठलंय.
बघा आमच्या आजीने कसं काय बनवलंय. जुनं ते सोनं, एकदम पौष्टिक.
तुमच्या वडापावला काय खाता धपाटं खाऊन बघा.
<laughs> वडापावला नाश्ता पण करण्यापेक्षा ही नाश्ता करून बघा, आहे का नाही?
सकाळच्या पारी ही थालपीठ असलं करून खात जा.
हा, थालीपीठ पण म्हणते त्याला.
नेरीला.
नेहरीला
नाश्त्याला थालपीठ करा, दही थालपीठ खाऊन बघा.
मग मग आमच्या आकाला सांगा. बघा आता, हो का.
बघा.
बघा आमच्या अक्काबाईचं धपाटं किती छान आहे, मस्तपैकी.
खाऊन बघा.
खाऊन सांगा. थोडंसं तेल टाकायचं.
चिकट नाही, गाडा होत नाही. आणि बस काय चवत.
बघा किती छान केलं बघा. असं झाकून ठेवायचं ना वर एक.
म्हणजे वापरतो बाराने घाण असतं खाली.
वाफल तर भारी. हां.
मग ती मधलं मऊ राहत.
हां.
दरदा तसं करायचं.
पातळ नाजूक थापून घ्यायचं असं मस्त.
चुलीवर तर एक नंबर लागतात.
चुलीवरती बिया नाही का ते.
चुलीवर भारी लागतात धपाटे, आहे का ना? आता इथं शहरात कुठली चूल?
आता हे पलीकडलं गावाकडलं चांगलं असतं.
बसले ना का?
करायचं पुन्हा पुसा.
बघा आता आमच्या आजीनी धपाटे केले बघा, किती छान केले हो का. सांग आता करून खावा म्हणा.
करून खावा आणि चव बघा.
आणि मग सांगा मला.
आणि चव सांगा.
कशी वाटली रेसिपी सांगा, आहे का ना का?
कसं खाय वाटतंय, चव देतंय का बघा.
गावठी पद्धतीने आपली साधी आणि सोपी रेसिपी.
आमच्या बाबतीत असलंच होतं खायला.
हा ना. चालतंय.
खा.
आता बघ खाऊन कसं झालं सांग त्यांना.
दही धपाटं खाऊन बघा का मी खाती या.
बघा आता आमच्या आका खाते. दह्यात घ्यायचं असं गरम गरम खायचं, छान लागतं.
लय भारी.
बघा.